नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज या सेशनमध्ये आपण फक्त एका शब्दाचा आपण वापर शिकणार आहोत. बघा, हा शब्द खूप महत्वाचा आहे. हा शब्द तुम्हाला वापरण्यासाठी तुमचे टेन्सेस आणि हेल्पिंग वर्ब्स हे तुमचे एकदम परफेक्ट, म्हणजे कसं इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश हे दोन्हीमध्ये तुमचे कन्सेप्ट हे क्लिअर असले पाहिजे, तरच ह्या शब्दाचा तुम्हाला वापर कळेल, अन्यथा कळणार नाही. जर हे नसल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहूच नका, तुम्हाला काहीच कळणार नाही. ओके, मग त्यासाठी तुम्हाला आधी टेन्सेस आणि तुमचे हेल्पिंग वर्ब्स हे तुमचे क्लिअर असले पाहिजे. ओके, आता टायटल काय, इंग्लिश स्पीकिंगची वाक्य कधी चुकणार नाहीत. ओके, ह्या एकाच शब्दाचा अभ्यास करा. काय, ह्या एकाच शब्दाचा अभ्यास करा. आता तो शब्द तुम्ही इंग्रजीमध्ये त्याला तुम्ही कंजंक्शन म्हणून पण वापरू शकता आणि रिलेटिव्ह प्रोनाउन म्हणून पण वापरू शकता. आता कंजंक्शन, सॉरी इथं एन राहिला मित्रांनो, कंजंक्शन किंवा रिलेटिव्ह प्रोनाउन. आता हा जो एक शब्द आहे, हा शब्द फक्त आणि फक्त माणसांच्या म्हणजे लिव्हिंग थिंग्सच्या रिलेटेडच वापरला जातो. बघा, फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक वाक्य देतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. खूप छान आहे, पहा वाक्य पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. Rahul is the only boy who comes on time. आता ह्याच्यामध्ये गंमत पहा कशी आहे की तुम्हाला ह्याच्यात तुमच्या दोन वाक्यरचना आहेत आणि ह्याला जोडले कशाने पहा, हू ने जोडलेले. कशाने? हु. काय? हु. आता या हूचा मराठीमध्ये अर्थ काय होतो पहा. तुम्ही हु हा नॉर्मली कशासाठी पाहिलेला आहे? WH म्हणून पाहिलेला आहे. त्याचा अर्थ काय होतो? कोण, आहे की नाही? हे झालं तुमचं प्रश्नार्थक. पण इथं तुम्ही कुठल्या अर्थाने वापरलेलं आहे? इथं तुम्ही एक त्याला कंजंक्शन किंवा रिलेटिव्ह.
प्रोनाऊन ह्या दोन्हीपैकी एका पद्धतीसाठी तुम्ही तिथं वापरलेलं आहे. पण हिचा अर्थ हा प्रश्नार्थक होत नाही, हे डोक्यातनं काढून टाका. तिथं दोन वाक्यांना जोडणार म्हणलं तर काय? कंजंक्शन आहे की नाही? आता ह्याच्यामध्ये दोन वाक्य पहा कुठले आहात. या हूचा आपण अर्थ पाहिला कोण, इथं आपण याला कोपऱ्यात लिहू. नंतर ह्या हूचा अर्थ काय होतो तेही पाहू आणि त्याच्या वाक्यरचना पण पाहू. बघा या हूचा अर्थ काय, एका हूचा अर्थ इथं लिहितो कोण म्हणजेच क्वेश्चन मार्क. आता ह्या हूचा अर्थ पहा. आता हा जो हू आहे ह्या नाउनसाठी वापरलेला आहे का? Boy. Rahul is the boy only who, कोण? हा मुलगा, कम्स ऑन टाइम. त्याचा अर्थ काय? राहुल हा एकटाच मुलगा आहे किंवा एकमेव मुलगा आहे जो की वेळेवर येतो. म्हणजे इथं ह्या हूचा अर्थ काय झालाय? जो किंवा ज्या. बघा ह्याच्यामध्ये मी अर्थ लिहिले किंवा जे. या हूचा अर्थ काय झाला इथं? जो, ज्या, जे, ह्याच्यापैकी कुठला जो इथं सूट होईल तो तुम्हाला तिथं लिहायचा आहे किंवा वापरायचा आहे. म्हणजे मराठीत बोलताना लक्षात घ्या, मराठीत बोलताना जो, जी, जे, ज्याने, ज्याचा, ज्याला असे शब्द आपण वापरतो, तेव्हा इंग्रजीमध्ये यांच्यासाठी कोणते शब्द वापरायचे ते आपल्याला सध्या पाहायचं आहे. म्हणजे आपण ते आता पाहिलं आहे. इंग्रजी व्याकरणात ह्यांना संबंधदर्शक सर्वनाम किंवा उभयान्वयी अव्यय म्हणून पण ओळखलं जातं. इथं हूचा अर्थ कोण नाही, जो, जी, जे. बघा ह्याच्यामध्ये लक्षात घ्या, हे खूप महत्वाचा पार्ट आहे. ही एक वाक्यरचना आहे आणि ही एक वाक्यरचना आहे. ह्या दोन्हींना जोडले कशाने? हूने. पहा ही एक वाक्यरचना दिली. आता अजून एक तुम्हाला घेतो वाक्यरचना, अजून एक वाक्यरचना घेतो, मग लक्षात येईल. I want to meet my friend who works school. बघा तुमची ही एक वाक्यरचना आहे आणि ही एक वाक्यरचना आहे. आता हे जर आपण इथं हु जर नाही वापरलं तर इथं तुमचा कॉमा येईल आणि इथं ही येईल. He works in this school. मला मित्र भेटायचे, तो इथं काम करतो. पण आपण इथं काय केलंय, कॉमा काढला, इथला दुसऱ्या वाक्याचा कर्ता जो काय असेल तो काढला, त्याच्याऐवजी काय घेतले, हु.
जर इथं जर का तुमचं नाऊन अनेक वचनी असेल तर मग त्यानुसार तुम्हाला इथं टू बीचं रूप घ्यायचंय किंवा क्रियापद घ्यायचंय. जर इथं तुमचं नाऊन हे एक वचनी असेल तर तुम्हाला इथं टू बीचं रूप किंवा क्रियापद हे एक वचनी घ्यायचंय. आता पहा, माय फ्रेंड एकच आहे म्हणून इथं काय घेतलंय? हु वर्क्स, म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. हा पण सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. I want to meet my friend म्हणजे मला माझ्या मित्राला भेटायचंय जो ह्या शाळेत काम करतो. काय? जो ह्या शाळेत काम करतो. आलं लक्षात? म्हणजे हा कन्सेप्ट समजला तुम्हाला? दोन वाक्यरचना जोडण्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय? हु. त्यासाठी तुमचे काळ व्यवस्थित असणं गरजेचे आहे. आता याच्या वाक्यरचना पाहू, मग तुम्हाला थोडंसं लक्षात येऊन जाईल. सुरुवातीला ह्या वाक्यरचना हे तुमच्या लक्षात येणार नाही, पाठ करा आणि बोला. एकदा तुमच्या जिभेला वळण पडलं की हे कसं काय वापरायचं तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, हे लक्षात आलं तुमच्या हुचं. आता याचा आपण थोडासा अजून एक वापर पाहू, म्हणजे वाक्यरचना दिल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल याचा वापर कसा कसा होतो ते. बघा, राहुल हा एकटाच मुलगा आहे ज्याला हे माहित आहे. काय? राहुल हा एकटाच मुलगा आहे ज्याला हे माहित आहे. म्हणजेच पहा, Rahul is the only boy who knows this. Who knows this. त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना, ज्याला हे पाहिजे, ज्यालाही हे पाहिजे त्याला किंमत मोजावी लागेल. म्हणजेच पहा, anyone who wants this will have to pay the price. काय वाक्यरचना? आता इथं एनिवन आले सुरुवातीला, त्याला अनुसरून आपण काय घेतले? हु घेतले. कशाच्या संदर्भात? ह्या एनिवनला आपण काय केले? अनुसरून हु घेतलेला आहे. हा लक्षात, म्हणजे ज्यालाही पाहिजे त्याला किंमत मोजावी लागेल. त्याच्यानंतर पहा, कुठलाही माणूस ज्याला हे सत्य माहीत आहे तो इकडे कधी दुर्लक्ष करणार नाही. वाक्यरचना खूप मोठी आहे. पहा, कुठलाही माणूस ज्याला हे सत्य माहीत आहे तो इकडे कधीच दुर्लक्ष करणार नाही. No man No man who knows this reality will ever, आता इथं नेवर नाही ना, will ever neglect it. Okay, neglect it. त्याच्यानंतर आता इथं नो मॅन साठी काय वापरले? हू. म्हणजे याचा अर्थ काय, कुठलाही माणूस ज्याला हे सत्य माहीत नाही तो इकडे कधी दुर्लक्ष करणार नाही. ह्याच्यामध्ये अर्थ झालाय ज्याला, जो स्वतःला शहाणा समजतात, सॉरी, जे स्वतःला शहाणे समजतात ते मूर्ख असतात. बघा हे अनेक वचन आहे वाक्य, जे स्वतःला शहाणे समजतात ते मूर्ख असतात. पहा, those who, काय, those who think themselves wise are a fool, sorry fools अनेक वचन. जे स्वतःला शहाणे समजतात ते मूर्ख असतात. ओके, त्याच्यानंतर पहा वाक्यरचना खूप छान आहे. आता इथं हु दोज साठी वापरलेले, दोज म्हणजे अनेक वचन. त्याच्यानंतर थिंक हे आलं काय डायरेक्टली आपण अनेक वचनचं, एक वचन असतं तर इथं एस किंवा ES आलं असतं. आता येईलच पुढे मग तुमच्या लक्षात येईल. अनेक वचन आहे म्हणून एस किंवा ES नाही वापरलेलं. ओके, त्यांचा अर्थ लिहून घ्या, आहे तसंच वापरा. जो स्वतःला शहाणा समजतो तो मूर्ख असतो. आधीच वाक्य काय होतं, जे स्वतःला शहाणे समजतात ते मूर्ख असतात. आता हे वाक्य काय, जो स्वतःला शहाणा समजतो तो मूर्ख असतो. इथं वन हु, इथं वनचा अर्थ काय एक नाही हा, one who thinks himself wise is a fool. Okay, हे झालं वाक्य. इथं वन साठी आपण हु वापरले, मग अर्थ काय झालाय, जो. ओके, पुढचं, मी जो एक पापी माणूस आहे परमेश्वराकडून माफ केले जाण्याची अपेक्षा करतो. बघा आय साठी इथं काय वापरलं आपण, हु. आयचाच करता इकडे घ्यायचा. I who am sinner Expect to be forgiven by God. गॉडचा जी हा नेहमी कॅपिटल असतो, लक्षात ठेवा. ओके, म्हणजे मी जो एक पापी मनुष्य आहे की परमेश्वराकडून माफ केलं जाण्याची अपेक्षा करतो. बघा, हुचा आपण वापर पाहिलेला आहे. आता याच्यामध्ये काय तुम्हाला शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.